मित्रांनो, दाभोळकर हत्या प्रकरणाचा निकाल लागून एक वर्ष लोटलं, पण कित्येक प्रश्न अजून अनुत्तरित आहेत. त्यातला माझा अठ्ठावीसावा प्रश्न असा आहे की ह्या नरेंद्र दाभोळकराचे दोन ट्रस्ट होते. एक अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी पुण्यात रजिस्टर आहे का साताऱ्यात रजिस्टर आहे, सॉरी, आणि एक परिवर्तन नावाचा ट्रस्ट जो पुण्यात रजिस्टर आहे. ह्या परिवर्तन ट्रस्टला स्विस एड नावाची एक सामाजिक संस्था आहे स्वित्झर्लंड मधली. म्हणजे आता ह्या दाभोळकरांचा कोणी काका मामा चुलता आत्या स्वित्झर्लंडमध्ये असेल आणि म्हणून काही ओळखीतनं असे आर्थिक हे आले असतील तर माहिती नाही. म्हणजे मोठी माणसं आहेत ना शेवटी. म्हणजे काय, म्हणजे जर दाभोळकर ह्या व्यक्तीचा मुलगा हमीद असू शकतो तर काही घडू शकतं आपल्याकडे. तो त्यांचा मग आपल्याला त्याशी देणं घेणं नाही काही, पण कोट्यवधी रुपये त्या सामाजिक संस्थेकडून ह्या परिवर्तन ट्रस्टला आले. या परिवर्तन ट्रस्टवर जे काही सात आठ ट्रस्टी आहेत त्यातले सहा दाभोळकर असल्याचं मी वाचलं. करोडो रुपये जे त्या सामाजिक संस्थेने या परिवर्तन ट्रस्टला दिले ते कृषी विषयक कारणांसाठी दिले असं म्हणतात. आणि गंमत माहितीये का काय, गंमतपेक्षा मी चमत्कारच म्हणीन याला, की परिवर्तन ट्रस्ट कृषी या क्षेत्रात कामच करत नाही, ते व्यसनमुक्तीसाठी काम करतं. पण स्विसेडकडून करोडो रुपये, सहा सात कोटी रुपये घेतं परिवर्तन ट्रस्ट आणि कृषी क्षेत्रात ते खर्च झाल्याचंही दाखवतो. म्हणजे काय, म्हणजे म्हणजे मुद्दा हा की समस्त हिंदूंनी जर ईश्वर किंवा संत, देवी देवता, व्रत, वैकल्य, सण इत्यादी काही करायचं झालं तर हे त्या सगळ्या गोष्टी विज्ञानाच्या प्रयोगशाळेत घासायला काढणार. पण यांनी हे सगळे चमत्कार केले तर हिंदुत्ववाद्यांनी ते सहन करायचे असतात बरं का. असं काही संविधानात लिहिलं असेल तर मला माहिती नाही, कृपया कोणाला माहिती असेल तर मला सांगा.